श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यात भयंकर त्रास आणि टेन्शन, मनस्ताप देणारे लोक आहेत का? तर अशा लोकांशी धडा शिकवण्याची इच्छा असते. अशा व्यक्तींना आयुष्यातून काढून टाकावेसे वाटते. कधी कधी आयुष्यात असे काही लोक भेटतात जे आपल्याला दररोज त्रास देतात, आपलं मन खचवतात, आपल्या आनंदावर वाईट सावली टाकतात. ते आपल्याला शब्दांनी, वागण्यातून किंवा शांततेतून दुखावतात आणि आपण न सांगता सगळं सहन करतो. पण मंडळी, लक्षात ठेवा, आपल्या शांततेचा गैरफायदा घेणाऱ्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी रागाची गरज नसते. गरज असते ती हुशारीची, आत्मविश्वासाची आणि स्वतःवरच्या प्रेमाची. कारण जेव्हा आपण स्वतःला ओळखतो, स्वतःचं महत्त्व जाणतो, तेव्हा कोणाच्याही शब्दांचा आपल्यावर परिणाम होत नाही. आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, अशा त्रास देणाऱ्या लोकांना शांततेतून सन्मान राखत पण ठामपणे धडा कसा शिकवायचा, मनाची शांतता कशी जपायची आणि आपल्या आत्मविश्वासाने त्याचा अभिमान कसा मोडायचा. म्हणून चला मैत्रिणींनो, स्वतःसाठी हा प्रवास सुरू करूया. 1. स्वतःवर नियंत्रण ठेवा. जे लोक आपल्याला त्रास देतात त्यांना आपल्या रिॲक्शन पाहायला आवडते. आपण रागावलो की त्यांना समाधान मिळतं. म्हणून सर्वप्रथम स्वतःवर नियंत्रण ठेवा. शांत राहणे म्हणजे कमजोरी नाही, तर ती अंतर्गत शक्तीचं चिन्ह आहे. तुम्ही जसे शांत राहाल तसे ते अस्वस्थ होतील. लक्षात ठेवा, तुमचा राग म्हणजे त्यांचा विजय आणि तुमची शांतता म्हणजे तुमचा सन्मान. 2. प्रतिसाद न देणे शिका. अशा लोकांना नेहमीच तुमचं लक्ष हवं असतं. तुम्ही प्रतिसाद दिला नाही की त्यांचा उद्देश फसतो. त्यांना बोलू द्या, तुम्ही हसत पुढे निघा. काही वेळा मौन हे शब्दापेक्षा जास्त प्रभावी असतं. ते जेव्हा पाहतील की त्यांच्या शब्दांना तुम्ही किंमत देत नाही, तेव्हा ते स्वतः थांबतात. 3. सीमारेषा ठरवा. आपण कोणाशी किती बोलायचं, किती वेळ द्यायचा हे स्वतः ठरवा. ज्यांनी तुमचं मन दुखवलं त्यांना स्पष्ट मर्यादा दाखवा. कधीकधी नाही म्हणणं हीच स्वतःवरची दया असते. जर तुम्ही सीमा ठेवल्या नाहीत तर लोक तुमच्यावर चढतील. म्हणून आपली मानसिक जागा सुरक्षित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. 4. वेळ आणि ऊर्जा व्यर्थ घालू नका. त्यांच्या नकारात्मकतेवर विचार करून तुम्ही तुमची शक्ती वाया घालवताय. दिवसातील ती वेळ स्वतःच्या कामात, शिकण्यात आणि प्रगतीत घाला. त्रास देणाऱ्यांना उत्तर देण्यात वेळ घालू नका. शांततेने दुर्लक्ष करा. म्हणजे तुमच्या मनाचा बचाव करणे प्रत्येक क्षण मौल्यवान आहे. तो चुकीच्या लोकांवर खर्च करू नका.
5. योग्य ठिकाणी ठाम प्रत्युत्तर द्या. शांतता योग्य आहे, पण जेव्हा सीमा ओलांडली जाते तेव्हा प्रत्युत्तर देणंही गरजेचं असतं. मात्र ते प्रत्युत्तर रागाने नव्हे, तर आत्मविश्वासाने द्या. तुमचा आवाज स्थिर ठेवा आणि शब्द विचारपूर्वक वापरा. असे केल्यावर तुम्ही दुर्बळ नाही तर हुशार दिसता. त्यांना समजेल की तुम्ही आता त्यांच्या मनोविकाराच्या खेळात अडकत नाही. 6. तुमचं यश हे त्यांचं उत्तर आहे. ज्यांना तुमचं अपयश पाहायचं आहे त्यांना उत्तर देण्यासाठी बोलायची गरज नाही. तुमचं काम, तुमचं यश आणि तुमचा आत्मविश्वास हेच त्यांच्यासाठी सर्वात मोठं उत्तर आहे. जेव्हा तुम्ही वाढत जाता तेव्हा त्यांची नकारात्मकता त्यांनाच त्रास देते. म्हणून राग न करता कामावर लक्ष केंद्रित करा. लोकांना दाखवा, मी दुखावलो नाही, मी पुढं चाललो आहे. 7. त्यांच्या नकारात्मकतेपासून दूर राहा. अशा लोकांना बदलणं अशक्य असतं, पण तुम्ही स्वतःला वाचवू शकता. त्यांच्या नकारात्मक शब्दांमध्ये, विचारांमध्ये आणि टोमण्यामध्ये गुंतू नका. शक्य असल्यास अशा लोकांशी संपर्क कमी करा. प्रत्येक भेटीनंतर तुम्ही रिकामे वाटत असाल तर तो तुमच्यासाठी विषारी संबंध आहे. स्वतःची शांतता जपण्यासाठी अंतर ठेवणं हा सर्वोत्तम उपाय आहे. 8. आत्मविश्वासाने बोला. कधीही त्यांच्यासमोर भीती दाखवू नका. डोळ्यात डोळे पाहून ठामपणे आवाजात बोला. आत्मविश्वासाने उत्तर दिलेले कोणत्याही टोमण्यापेक्षा जास्त प्रभावी असतं. बोलताना घाबरू नका, पण आदराने बोला. आत्मविश्वास हीच अशी ढाल आहे जे तुम्हाला कोणीही तोडू शकत नाही. 9. त्यांच्या चुका शांतपणे दाखवा. रागाने बोलल्यास ते वादात रूपांतर होतं, पण शांततेने प्रश्नाच्या स्वरात त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दाखवा. उदाहरणार्थ, तुमचं हे वागणं योग्य आहे का असं विचारल्यावर ते विचार करतात. तुम्ही त्यांना दोष देत नाही, पण त्यांची चूक दिसते. असं केल्याने तुम्ही सन्मानही राखता आणि धडाही शिकवता. 10. समाजात त्यांची खरी ओळख निर्माण करा. तुमचं वागणं इतकं चांगलं ठेवा की इतरांना कोणाबरोबर आहे हे स्वतःचं समजले. बदला घेऊन काही सिद्ध होत नाही, पण आपल्या वागणुकीतून सगळं स्पष्ट होतं. जेव्हा लोक तुम्हाला आदर देतात तेव्हा त्रास देणाऱ्यांची ओळख उघड होते. म्हणून नेहमी सभ्य आणि ठाम राहा. तुमचा स्वभावच त्यांचा पराभव ठरतो. 11. त्यांचा खेळ समजून घ्या. हे तुमच्या भावनांशी खेळतात, तुम्हाला राग आणण्याचा प्रयत्न करतात. पण जेव्हा तुम्हाला त्यांचा हेतू समजतो तेव्हा त्यांचा अर्थ संपतो आणि तुम्ही शांतपणे त्यांना निरीक्षण करा. प्रत्येक वेळी रिॲक्ट न करता त्यांच्या पॅटर्न ओळखा. एकदा ते समजले की तुम्ही त्यांच्यासाठी अस्वस्थ करणारे रहस्य बनता. 12. दुर्लक्ष करणे हीही कला आहे.
दुर्लक्ष करणे म्हणजे कमजोरी नाही, तर मानसिक परिपक्वतेचं चिन्ह आहे. जे लोक तुम्हाला सतत चिडवतात त्यांना नो रिस्पॉन्स देणं हीच तुमची जीत आहे. प्रत्येक वेळी वाद घालण्यापेक्षा हसून मधून जा. तुमचं मौन त्यांना आरशात पाहायला लावेल, कारण मौनात खूप मोठं सामर्थ्य दडलं आहे. 13. सकारात्मक लोकांशी नाते जोडा. नकारात्मक लोकांच्या वेढ्यात राहिलात तर तुम्हीही हळूहळू तसेच बनता. म्हणून ज्या लोकांमध्ये प्रकाश आहे त्यांच्याशी संबंध ठेवा. ते तुम्हाला मानसिक आधार देतील. सकारात्मक लोक तुमचं मन उंचवतात, तर नकारात्मक लोक ते खाली खेचतात. योग्य संगत म्हणजे तुमची मानसिक सुरक्षा कवच आहे. 14. त्यांचा सल्ला घेऊ नका. असे लोक तुम्हाला सल्ला देतील, पण त्यामागे स्वार्थ लपलेला असेल. ते तुमचं मन गोंधळवतात, जेणेकरून तुम्ही चुकता. म्हणून त्यांचा सल्ला ऐकला तरी निर्णय स्वतः घ्या. तुमचं आयुष्य तुमचं आहे, त्यांचा नाही. जेव्हा तुम्ही स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने मुक्त होता. 15. गप्प राहून निरीक्षण करा. कधी कधी शांतपणे पाहणं हे बोलण्यापेक्षा जास्त ताकदवान असतं. गप्प राहून त्यांचा स्वभाव, त्यांचे हेतू ओळखा. त्यांचं पॅटर्न समजल्यावर तुम्ही पुढचं पाऊल उचलू शकता. अशाने तुम्ही त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे राहता. गप्पीचं शास्त्र वापरणं म्हणजे बुद्धिमत्तेचं सर्वोच्च वापर आहे. 16. त्यांची गरज संपवा. ते तुम्हावर अवलंबून असतात. तुमच्या मदतीवर, लक्षावर किंवा उपस्थितीवर ती अवलंबून साखळी तोडा. ज्या क्षणी तुम्ही त्यांच्यासाठी गरजेचे राहणार नाही, त्या क्षणी त्यांचा पराभवही संपतो. स्वतःला त्यांच्यापासून स्वतंत्र करा. त्यानंतर तुम्ही पूर्णपणे मोकळे व्हाल. 17. व्यंग टोमणे यावर हसून उत्तर द्या. जेव्हा ते टोमणे मारतात तेव्हा रागू नका. उलट हसून म्हणा, वाह, किती कल्पक टोमणा आहे. त्यांना जाणवेल की त्यांचा प्रयत्न वाया गेला. तुमचं हसणं त्यांच्यासाठी सर्वात मोठा धडा आहे. अशाने तुम्ही हलके राहता आणि ते अस्वस्थ होतात, कारण ते ज्या भावनेची वाट पाहतात ती त्यांना मिळत नाही. 18. स्वतःच जीवन आनंदाने जगा. त्रास देणारे लोक तुमचा आनंद हिरावून घेऊ पाहतात, पण तुम्ही आनंदाने जगलात तर त्यांचा प्रयत्न अपयशी ठरतो. तुमचा आनंद म्हणजे त्यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का असतो. हसून गात स्वतःचं आयुष्य सुंदर बनवा. आनंद हा तुमचा बदला आहे, तो कोणालाही जिंकता येत नाही.
19. स्वतःला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या मजबूत करा. मन मजबूत असेल तर कोणीही तुम्हाला तोडू शकत नाही. मेडिटेशन, सकारात्मक वाचन आणि आत्मचिंतन या गोष्टी रोज करा. नकारात्मक लोक फक्त दुर्बल मनांना तोडू शकतात. म्हणून आतून बळकट व्हा. तुमचं मन जितकं स्थिर तितका त्यांचा परिणाम कमी. 20. माफ करा पण विसरू नका. माफ करणे म्हणजे त्यांच्या वागण्याला मान्यता देणे नाही. ते तुमच्या मनाला शांती देत, पण त्यांच्या वागण्याचा अनुभव विसरू नका, कारण तोच तुम्हाला पुढे शहाणं बनवतो. माफ करून मन मोकळे ठेवा, पण पुन्हा ती चूक होऊ देऊ नका. अशाने तुम्ही आध्यात्मिक आणि मानसिक दोन्ही पातळीवर मुक्त व्हाल. मैत्रिणींनो, त्रास देणाऱ्या लोकांना हरवायचं असेल तर रागाने नाही तर हुशारीने वागा. त्यांना बदलता येणार नाही, पण स्वतःला मजबूत बनवता येईल. तुमचं शांत राहणं, तुमचं यश आणि तुमचा आत्मविश्वास हाच त्याच्यासाठी खरी शिक्षा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.